शाही ना ना। सा ती ती सांगोला शहरामध्ये आज लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाव साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही तालुक्याच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आज एकत्रित आलो आहोत सांगोला तालुक्याचा आज अनेक शंभर वर्षाचा सा इतिहास सामाजिक सलोखा ही सामाजिक बांधिलकी जपण्याचा सा या तालुक्यानं आजपर्यंतच्या इतिहासामध्ये केलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पुण्यतिथी तु� असू द्या महत्व यांच्या असू द्या लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या असू द्या सगळ्या धर्मातल्या सगळ्या समाजातल्या थोर पुरुषांच्या जयंती आम्ही सगळे मंडळी मिळून या ठिकाणी साजरी करतात सागर साजरा करत असतो हीच आमच्या सांगोला तालुक्याचं सा वैशिष्ट्य आहे आज या लोकनेत्याच्या जयंतीच्या निमित्तानं मी मनापासूनच्या शुभेच्छा आपल्या सगळ्यांना देतो आणि यातूनच भविष्यकाळामध्ये सुद्धा सामाजिक बांधिलकीचा सा सलोखा कायम कायम राहावा हीच लोकशाहीराच्या चरणी प्रार्थना करतो धन्यवाद